वारकरी ज्ञानप्रसारक मंडळाच्या वतीने कुर्ल्याचे ग्रामदैवत श्री सर्वेश्वर महादेव मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले. यंदाचे अखंड हरिनाम सप्त्याचे हे 65वे वर्ष आहे आणि यानिमित्त मंदिरामध्ये आकर्षक ही अशी सजावट करण्यात आली. टाळ आणि मृदुंगाने हा परिसर दणाणून गेला.
गुरुनाम गुरु वैकुंठवासी परमपूज्य दत्तात्रय महाराज महाजनी यांच्या कृपाआशीर्वादानं हा 65व्या वर्षातील अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. याच्यामध्ये पहाटे 4 ते 6 काकड आरती, दुपारी 8 ते 12 या वेळेमध्ये ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचं पारायण सोहळा, दुपारी महिला भजन मंडळ, संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ आणि 9 ते 11 सुंदर असा कीर्तनाचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. याच्यामध्ये विभागातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि हा यशस्वी कार्यक्रम करण्याकरता या कुर्ल्यातील जागृत देवस्थान भगवान श्री सर्वेश्वर देवालय ट्रस्ट व वारकरी ज्ञान प्रसारक मंडळाच्या वतीनं अतिशय आनंददायी वातावरण, एक भक्तीची पर्वणी आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून गुरुवर्य महाजनी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल सर्व तुमच्या चॅनलवाल्यांचे सुद्धा हार्दिक आभार.
आणि हा जो सप्ताह आहे आमचा गेले 65 वर्षे चालू आहे आणि या सप्ताहानिमित्ताने इथं जे काही सर्व भाविक लोक येत आहेत, सर्वजण आनंदाने हा सप्ताह साजरा करतायत. आणि आमचं 12 महिने इथं या मंदिरामध्ये, सर्वेश्वर मंदिरामध्ये प्रवचन चालू असतं. एक
प्रवचन आणि Kirtan सर्व
Kirtan प्रवचन चालू असतं. दर एकादशीला 15व्या दिवसाला आमचं Kirtan चालू असतं आणि 12ही महिने एकनाथी भागवताचा पाठ मी स्वतः घेत असते. आणि हे बाकीचं मंडळ आता बाकीचं घरी गेलेलं आहे. तर हे सगळे आनंदाने इथे येत आहेत. आणि इथं म्हणजे ह्या सप्त्यामध्ये असं आहे की कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो, सर्वजण एकत्रित येत आहेत आणि आपलं सर्व जे काही काम पडेल ते सगळं म्हणजे आनंदाने स्वीकारता येतं. कोणी इथं असा मतभेद करत नाही.
नाही.
वैकुंठवासी दत्तात्रय महाजनी महाराजांनी सुरू केला, त्याचं हे 65वं वर्ष आहे. आणि 65 वर्षामध्ये जी सेवा देतात ते बाहेर सगळीकडं 7 दिवसाचा सप्ताह असतो. हा कधी 11 दिवस तर कधी 13 दिवस असा फार मोठा सप्ताह असतो. आणि 13 दिवसामध्ये महाराष्ट्रातले सर्व नामचीन कीर्तनकार या व्यासपीठावर येतात आणि सेवा देतात. त्यांचं प्रबोधन घेऊन आम्ही वर्षभर या वारकरी ज्ञानप्रसारक मंडळामध्ये सातत्याने काम करत असतो. आणि असं काम करत असताना आमचे राजेंद्रजी घाडगे महाराज, मायाताई घाडगे महाराज असे वेगवेगळे ग्रुप करून दर एकादशीला Kirtan सोहळा असतो आणि हा 11 दिवसाचा जो सोहळा आहे तो अतिशय आनंदाने आज पूर्ण झाला. 5000 लोकांनी साधारणतः Mahaprasad घेतला.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.